भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका वनडे मालिका संपली. आता भारत पुढचा सामना केव्हा खेळणार, कोणासोबत खेळणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, आताच भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये वनडे सामन्याची मालिका पार पडली. यामध्ये भारताने साऊथ आफ्रिकेचा 2-1 असा पराभव केला. तर भारताची आता पुढील सामना हा साऊथ आफ्रिकेविरुद्धच होणार आहे. 9 डिसेंबरपासून भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया या T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर 9 डिसेंबरपासून या T20 मालिकेला सुरुवात होणार आहे. पहिला सामना हा 9 डिसेंबर रोजी कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना 11 डिसेंबरला न्यू चंदीगड या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना 14 डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा T20 सामना 17 डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. आणि शेवटचा आणि लास्ट पाचवा T20 सामना 19 डिसेंबर रोजी अहमदाबाद या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील.
मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम T20मध्ये साऊथ आफ्रिकेचा पराभव करतील का? मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये वर्ल्ड कप होणार आहे. याच्या दृष्टीने ही भारतासाठी मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.